आज भाजपा कार्यालयामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन हिंगोली विधानसभा जयपालजी चावडा यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे म्हणून हिंगोली विधानसभा आमदार तानाजी मुटकुळे, भाजपा नेते रामदास पाटील सुमठाणकर, जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, शहराध्यक्ष कैलास काबरा, युवा जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण यांच्यासह भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण देशामध्ये सेवा पंधरवाडा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमानिमित्ताने भारतीय जनता युवा मोर्चाच्या प्र या राष्ट्रीय अध्यक्षाला एक लाख बॅग आयोजित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास पाचशे बॅगा आयोजित करण्यात आलेल्या. दरवर्षी आम्ही पाच वर्ष मागील पाच वर्षापासून संपूर्ण जिल्ह्यामध्ये स प्रत्येक मंडळामध्ये आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो आणि आतापर्यंत जवळपास आम्ही या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जवळपास दोन ते तीन हजार बॅग या मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आतापर्यंत दिलेले आहेत आणि सतत हे कार्यक्रम आमचा चालू राहणार आहे, कारण की या कार्यक्रमाच्या माध्यमातून या हिंगोलीतल्या गोरगरिबांना जवळपास लवकरात लवकर ज्या गरजू आहेत त्यांना ब्लड मिळेल आणि त्यांची कुठलीही अडचण होणार नाही. आणि इथून पुढेही कुठलीही अडचण आली जर इथं समजा रक्ताचा तुटवडा जर भास भासला तर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सर्व कार्यकर्ते कधी कधीही तत्पर तिथे हजर राहतील आणि त्या कुठल्याही रुग्णांना रक्त कमी पडू देणार नाही हे आम्ही ग्वाही देतो.